सात फेऱ्यांनी पूर्ण होते ते फक्त लग्न आणि मनाच्या बंधनांनी पूर्ण होते ते आयुष्यभरासाठीचं प्रेम. आहे सुखात मी, पण मला सुख पाहता येत नाही. मला आता माझ्याच सुखात स्वच्छंद वाहता येत नाही. गुन्हा काय कळलेच नाही, नाते माझ्याशीच माझे जुळले नाही. जगते आहे शांत राखेसारखी, मला मनात दाहता येत नाही. मला माझ्याच सानिध्यात उदंड राहता येत नाही. वाटले करावी सलगी शब्दांशी, पण मला दुःख लिहिता येत नाही. मन करतं की तुला घट्ट मिठीत घेऊन सांगावं, किती त्रास होतो मला तुझ्यापासून दूर असण्याचा. आपल्या दोघांबद्दल काहीतरी विचार नक्कीच केला असेल देवाने, नाहीतर इतक्या मोठ्या जगात आपली ओळख झालीच नसती. देवा सुखी ठेव रे तिला, कारण तिनं नाही पण मी खूप जीव लावला होता रे तिला. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढं सरकत असतं. कधीतरी कुठेतरी केव्हा तरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे, यालाच आयुष्य म्हणतात. तू कितीही तरसवलंस तरी वाट मात्र मी तुझीच पाहीन. आपलं मन ज्या व्यक्तीमागं धावतं त्या व्यक्तीला आपल्या भावनांची थोडी पण कदर नसते. तुझ्या माझ्यापेक्षा जास्त माझ्या वेदनेशी जवळचं नातं आहे, कारण जेव्हा या वेदना होतात तेव्हा सर्वात आधी मला तुझीच आठवण येते. हात धरला आहेस तर कधी अर्ध्या वाटेत सोडू नकोस. जसा आज आहेस तसाच कायम राहा, कधी बदलू नकोस. मी तुझ्यासाठी आयुष्यभर थांबायला तयार आहे, फक्त तू मला घरच्यांच्या सांगण्यावरून मला सोडून जाऊ नको. मरूनही दाखवलं असतं पण तुला त्यावरही विश्वास बसला नसता, म्हणून मरत मरत जगतोय मी. जवळचं प्रेम हे जवळच राहतं आणि लांबचं प्रेम हे लांबच राहून जातं. हे देवा, प्रेम होतं म्हणून त्रास होतोय रे. टाइमपास असता तर मी पण खुश असते. शोधून प्रेम करणारी व्यक्ती सापडत नसते. नशिबात असेल तर देव त्या व्यक्तीची भेट करूनच देतो, त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणतोच. स्त्री ही प्रत्येकाकडं व्यक्त होत नसते, ती फक्त त्याच नात्यामध्ये मनमोकळेपणानं बोलते जिथं तिला स्वतःपेक्षा जास्त विश्वासाची जागा वाटते. वेडा झालोय तुझ्या प्रेमात, मला समजून घेशील का? मी पूर्ण जीव गहाण ठेवेन तुझ्यासाठी, तू आयुष्यभर साथ देशील का? खूप खास आहेस तू माझ्यासाठी, कारण हे डोळे रडले आहेत फक्त तुझ्यासाठी.
नाती. नाती तर प्रत्येक माणूस दुसऱ्यांसोबत जोडतो, पण नाती जोडण्यापेक्षा माणसांना नाती निभावता आले पाहिजे. हजारो नात्यांना अर्थ नाही, पण मनापासून जोडलेलं एक नातं तितक्याच इमानदारीनं निभावणं तर त्या नात्याला महत्त्व आहे. प्रयत्न शेवटपर्यंत करावे लागतात आपल्या आवडत्या व्यक्तीला मिळवण्यासाठी. प्रेम नशिबावर सोडून चालत नाही. प्रेम सर्वांवर करा, पण त्या व्यक्तीवर सर्वात जास्त प्रेम करा ज्याच्या हृदयात तुमच्यासाठी तुमच्यापेक्षा जास्त प्रेम असेल. जगातील सर्वात महाग गिफ्ट म्हणजे चांगला जोडीदार, जो पैशांनी नाही नशिबाने भेटतो.